Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आहे आणि त्यानुसार तुमच्या मुलांना शिक्षण द्या, नोकरीला लावा, पोलीस, डॉक्टर, इंजिनियर बनवा, सर्वसामान्य लोकांच्या प्रवाहामध्ये या, म्हणजे परिवर्तन नक्कीच घडेल, असं प्रतिपादन नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर पाटील यांनी श्रीगोंदा इथे केलंय. श्रीगोंदा शहरामधील पंतनगर इथे नगरपालिका सभागृहामध्ये अहमदनगर आदिवासी समाज प्रबोधन मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बी जी शेखर पाटील हे होते. यावेळी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयामधील पोलीस उपअधीक्षक रामराव ढिकले तसेच विवेकानंद वाखारे आणि पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, पोलीस निरीक्षक बेलवंडी संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, संपत कन्हेरे, गटविकास अधिकारी राणी फराटे, कृषी अधिकारी डॉक्टर राम जगताप, नामदेव भोसले, अजित भोसले, किसन चव्हाण, राजेंद्र काळे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना पोलीस महानिरीक्षक शेखर पाटील म्हणाले की अहमदनगर जिल्ह्यामधील पंधरा वर्ष परागंदा असलेले आदिवासी बांधव पोलिसांच्या धास्तीनं कुटुंबापासून दूर होते, परंतु या सर्व आदिवासी बांधवांच्या मागे लागलेला ससेमिरा बंद केला, त्यामुळे ते आज आनंदानं कुटुंबासोबत राहत आहेत. तसेच सध्या परिवर्तनाचे युग आहे, यासाठी या समाजानं प्रवाहामध्ये येण्याची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आचरणामध्ये आणण्याची गरज आहे. त्यांनी शिक्षणाकडे वळलं पाहिजे. बाबासाहेबांच्या संविधानामुळे अनेक शासकीय योजनांचा समाजानं उपभोग घेऊन प्रवाहामध्ये आले पाहिजे. समाजामधील कोणत्याही तरुणानं व्यसनापासनं आणि चोऱ्यामाऱ्यांपासनं दूर राहिलं पाहिजे. एकमेकांवरती खोटे गुन्हे दाखल करू नये. तसेच आमचे पोलीस पडताळणी केल्याशिवाय गुन्हे दाखल करणार नाहीत, पोलीस तुमच्यासाठी आहेत, असं देखील बी जी शेखर पाटील यांनी बोलताना म्हटलंय. यावेळी किसन चव्हाण, नामदेव भोसले, गटविकास अधिकारी राणी फराटे यांची भाषणं झाली आहेत. तसेच राजेंद्र काळे यांनी आभार मानलेत. तर श्रीगोंदा येथे प्रशासकीय तपासणीसाठी आलेल्या पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर पाटील यांनी पोलीस स्टेशनमधील सर्व कार्यालय, आरोपींची कोठडी आणि बीट अंमलदार कक्ष पाहणी केली आहे. पोलीस निरीक्षक कार्यालयामध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार बांधवांनी महानिरीक्षक बी जी शेखर पाटील यांचं स्वागत केलंय.
श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये सर्वांचं स्वागत.
इन्स्पेक्शन जे असतं आमचं वार्षिक इन्स्पेक्शन असतं, ते वार्षिक इन्स्पेक्शन इन्स्पेक्शनमध्ये पूर्ण जिल्ह्यामधनं ठराविक दोन तीन पोलीस स्टेशन्स घेतली जातात. त्याच्यामधलं आता श्रीगोंद्याचं आम्ही इन्स्पेक्शन लावलेलं आहे. इथल्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेशन कसं आहे, क्राईम कसं आहे, त्याच्याबद्दल गुन्हे तपासावरती प्रलंबित मुद्देमाल ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात पाहिल्या जातात बारकाईने. आणि कोणाच्या काही कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी असतील किंवा अधिकाऱ्यांच्या अडीअडचणी असतील त्या पण सोडवल्या जातात. काही जनतेची गाऱ्हाणी असतील त्याच्याकडं पण लक्ष दिलं जातं. आताच तुमच्या अगोदर काही शिष्टमंडळ आली होती, काही लोकांची हे होत्या तक्रारी होत्या, काही लोकांच्या विनंती होत्या. तर अशा प्रकारचे हे ह्या इन्स्पेक्शनचं स्वरूप असतं. जसजसं पोलिसांकडे येतं, आता वे बेलवंडी आहे, पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, डी वाय एस पी आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पी I यांनी चांगली कारवाई केली. आता चौदा लोकांना त्यांनी रेस्क्यू केलेला आहे. आणि पुढे चालून काही आपल्याकडे काही माहिती असेल किंवा जनतेकडे काही माहिती असेल तर त्या त्याच्या दृष्टिकोनातसुद्धा श्र श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आणि डी वाय एस पी यांना आम्ही सक्त आदेश दिलेले आहेत की त्यांनी कारवाई करावी. आदिवासी मेळावा याच्यासाठी घेतो आहोत की दोन समाजामध्ये जे सवर्ण दलित आहे किंवा सवर्ण आदिवासी हा जो वाद आहे तो वाद संपुष्टात यावा, समाजामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहावी, एकरूपता राहावी, हा त्याच्या पाठीमागचा बेस आहे. दुसऱ्या ॲट्रॉसिटीच्या केसेस कमी व्हाव्यात, म्हणजे दोन समाजाचं जर मनोमिलन झालं, जे काही किरकोळ वाद असतात त्या वादामधनं ते जर सॉल्व्ह झाले किंवा सोडले गेले तर हे प्रमाण निश्चितपणे कमी होईल, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.